मंडळी हा पहा नविन ट्रैक्टर घेतला आहे आणि मासं किती मोठा आहे बघून घ्या. तर बस सर्वजण. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी आहे आता घरी आणि घरनं ब्लॉगला सुरुवात केली. सो मंडळी आता मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या या ब्लॉगमध्ये जे की आपण नविन ट्रैक्टर घेतलेला आहे, छोटा ट्रैक्टर घेतलेला आहे. सो तो दाखवणार आहे. थोडं पूजन देखील थोडक्यात आपण करूया, पूजन देखील दाखवतो आणि ट्रैक्टर दाखवतो, ट्रॅक्टरची थोडक्यात माहिती देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. सो चला बाहेर जाऊया, पहिल्यांदा पूजन करून घेऊ, त्यानंतर तुम्हाला माहिती सांगतो ट्रॅक्टरची. ऐका इकडं कुठं झाले तू?
आज अभ्यास मध्ये
तू काय करतो रे?
अभ्यास.
अच्छा तू अभ्यास करतोय का? ओके. आणि तू काय करते? तू काय करते? हार कशा का
पापाना
बापा कशाला? चला तर मंडळी बघा ट्रैक्टर आणलेला इकडं, त्याच्यामुळे ते बाप्पा करते ट्रॅक्टरला. सो मंडळी हे बघा आम्ही इकडे आता ट्रैक्टर आणलं आहे, ट्रॅक्टरची आता पूजा करतो पहिल्यांदा, नंतर तुम्हाला दाखवतो ट्रैक्टर पण मस्तपैकी छान असा ट्रैक्टर आहे. तुला तुला दाखवतो हे काय तुझ्या याच्यामध्ये मला दाखवले तुझे ना, मग तुझे ना दिसते ना. हे काय आता दीदी म्हणाली बघ, हां दीदी म्हणाली बघ. चला बघ मायरा म्हणते मला दाखवा ट्रैक्टर आहे आता. बघूया पहिल्यांदा आरती आली की मस्त आरती करू. हा हार आणलेला आहे, नारळ देखील फोडूया, मस्त पूजन करून घेऊ पहिल्यांदा, नंतर तुम्हाला ट्रैक्टर दाखवतो कशा प्रकारे आहे तो.
बाप्पाला शोधलं.
आरती नाही करत आता दिव्यांची नाही, आता आईकडे आरती करते. चला बा आता ट्रॅक्टरला हार लावलेला आणि आता आई आरती करते पहिल्यांदा.
दोन पत्ते शंभर वाला दोन पत्ते.
मायरा तू काय करते मध्ये ग? काय ग मायरा
आणि माझं मी
काय करता? तुला काय बघायचे पण येतो तुला काय पाहिजे? चला आता आपण पहिल्यांदा मस्त हार वगैरे लावला. आता अगरबत्ती राहील का? हो राहील. हा बाबू बंधू अप्पा ओ रे हा फुटला एका डोक्याचा नारळ फुटला. हा आहे ना खोबरा काय
थोडं दीदी ठेवा आधी.
तिथं
थांब मामा पाच मिनिटं.
थांब थांब तसं तसं थांब तसं. मंडळी हा पहा नविन ट्रैक्टर घेतलेला आहे आणि ह्याचे चाका म्हणजे टायर आहेत, टायर आहेत दोन्ही साईडला आणि इकडे हे फाल आहे. हे फाल कुठे बसलं त्या टायर जिथं काढायचं आणि तिथे हे फाल लावायचं. फाल देखील साईज बघूया किती मोठे आहे, म्हणजे छान असे मोठे आहे ती. आणि इंजन जवळजवळ त्याचा दोनशे बारा सी सी काहीतरी असं वाटतंय, इथेच लिहिला दोनशे बारा सी सी. चांगलं आहे इंजन, चांगलं आहे त्याचा, मजबूत आहे, पॉवर भरपूर आहे इंजनला. आता बघू जेव्हा ज्यावेळेस आपण शेतामध्ये नेऊ ना त्यावेळेस आपल्याला समजेलच. आणि दिसायला देखील छान आहे, हे बघ, दिसायला देखील मस्त छान आहे ना.
आणि हा रिव्हर्स रिव्हर्स गिअर आहे. रिव्हर्स जर घ्यायचा असेल तर हा रिव्हर्स गिअर आहे. बाकी याची सिस्टीम इकडं ऑन ऑफ इकडे आपण चालू देखील करून बघू, ऑन ऑफ तिकडे. त्यानंतर हे बघा, तुम्हाला जर रिंगा जर पाहिजे असले, रिंगा देखील, रिंगांची प्राईस वेगळी आहे का तेवढ्याच?
एकली पाच हजार.
रिंगांची प्राईस वेगळी पाच हजार. हे पाच हजारला भेटेल आपल्याला. आपण पाच हजार एक्स्ट्रा देऊन सुद्धा रिंगा घ्यायची, नाही तर मग त्याच्याबरोबर आपण टायर तर भेटतच. आणि हे आपल्याला सेट आहे, हे सेट आपल्याला ट्रॅक्टरबरोबर भेटतो.
टायर आणि हे सर.
पण रिंगांची फक्त प्राईस वेगळी पाच हजार रुपये, म्हणजे पाच हजार एक्स्ट्रा देऊन सुद्धा घ्यायचे. आणि पेट्रोल आहे का डिझेल आहे? पेट्रोल ना, पेट्रोल पेट्रोलवरती आहे. आणि इकडे रस्सी, इकडे रस्सी घेतल्यानंतर चालू होतो. सो आपण देखील चालू करून बघूया. हा आहे आपला छोटासा ट्रॅक्टर. आणि इकडं आमची नानी बसली, नानी आता पेढा खाते, काय खोबरा खाते, तिकडं सगळी खाते, आई पण बसली. अशा वेळी आपला हा ट्रॅक्टर नवीन आपण घेतलेला, दिसायला छान आहे, हाईट पण चांगली आहे. आणि याचं एक सांगायचं म्हणजे जास्त वैशिष्ट्य आहे की ज्यावेळेस तुम्ही चालू कराल शेतामध्ये ना, तर तुम्हाला गवत वगैरे काही राहणार नाही, गवताचा पूर्ण चुरा होऊन जातो आणि चिखल देखील गाल होतो याचा, असा याचा आहे.
ए, साईडला तू चालू करणार. पकड मायराला, मायराला पकड पकड.
तर मंडळी बघून घ्या तुम्ही, एका त्याच्यामध्ये चालू झालेलं आहे. इकडे रस्सी आहे, रस्सीवरती चालू करत आहे. एकदा एकाच वेळेस रस्सी घेतली, पहिल्यांदा मी चॉक म्हणजे इथं बटन हा देखील चालू करायला लागतो, त्याच्यानंतर चालू होतो. कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. तर तुम्हाला देखील कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा ॲड्रेस देखील, नंबर देखील मी देईल याच्यामध्ये व्हिडिओमध्ये.
तुम्ही काय केलाय का?
तर म्हटले हा होता आपला मस्त छोटासा असा ट्रॅक्टर जो आपण नवीन घेतला तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, थोडक्यात माहिती दिली, बाकी माहिती एवढी मला काय देखील काय माहिती नाही. सो चला तर मंडळी आता आपण दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. काय नजारा दिसत ना, बघून घ्या, एक नंबर नजारा आहे. आणि आला पुढे ब्रिज, जे की नदी आहे पेज नदी. हे पा पेज नदी, पाणी देखील भरपूरच आहे. चला मंडळी नदीचे मासे बघून घ्या, छान मासे आहेत.
बस ना.
आणि इकडे कारवाली,
कारवाला पण
कारवाली आणि बाजूला नदी तरी तुम्हाला दिसत असेल. हे इकडे शिवडा आहे, शिवडा मासा किती मोठा आहे बघून घ्या. तर कारवाली ना ती कानोसी. शिवडा कितीला पडेल?
कुठला मधला वजन व्हायला कसं
हा.
ते नाही, तो बारका आहे.
मोठा आहे बारका बघ.
तो
कोणता बारका?
तो तो तो.
हा सो हे बघा, आपण घेतले आहेत करवले घेतलेले आहेत, अर्धा किलो करवले घेतले आहेत. हे बघा, यांच्याकडून अर्धा किलो करवले भेटले. सो मंडळी मस्तपैकी इथं करवले भेटले आपल्याला, खूप छान आहेत. बघूया आता घरी गेल्यानंतर टेस्टी समजेल आपल्याला कसे आहेत, पण बघूया. नदीचे नदीची म्हटलं ना तर चांग खायला चांगली लागते एकदम, त्याच्यामुळे आपण घेण्याचा प्रयत्न केला अर्धा किलो. सो चला आता निघूया तलावाला पण जायला. पाऊस देखील आलाय बघा, पाऊस देखील आलेला आता बारीक बारीक. आलो घरी आम्ही आणि तुम्हाला दाखवले देखील आहेत की मासे किती छान भेटतात, मस्त गावठी नदीचे मासे भेटले आम्हाला, ते देखील आम्ही अर्धा किलो घेऊन आलो आहे आणि आता घरी आहोत. आणि तुम्हाला मी दाखवतो आमची दिव्यांशी कशी लढत होती बघा. दिव्य तुला काय पाहिजे सांग पाहिजे, तुझ्या सांग काय पाहिजे तुला सांग. दिव्यांशीला काय पाहिजे? कोट पाहिजे, कोट, रेनकोट पाहिजे म्हणून ती लढते आहे.
रेनकोट.
आम्ही ड्रायव्हर जाते रेनकोट घ्यायला काय सर्वांना सांगतो मी. हा तुला दाखवते ही काय आता तुला व्हिडिओ मध्ये दाखवलं ना. चला हायकर आता एकदा सगळ्यांना हायकर बाबू, बाबू हाय.
त्याच्यात पैसे ठेव, रेनकोट घेण्यासाठी त्याच्यात पैसे टाकू आपण.
हा पैसे दिला ना तुला त्या त्यावाला. आता हायकर इकडं. तुझी परस कोणाची आहे का? कोणाची आहे? हे बघा परस, दिव्यांची परस कुठे जायचं ते. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि इकडं माझा वाढदिवस साजरा केलेला घेतला आहे सर्व घरच्यांनी.
Birthday to you. Happy birthday. Happy birthday.
तिला दोन बोलतोय.
हा, तुला एक घे, तुला एक घे.
याला शिरलं नाही.
ए पुढे वाढाय जागो. केक कुठे जाऊ केक?
बाबा घ्या.
हाय करा आता, हाय करा आता.
ऐ कर ना, आज नाही, आज काहीतरी झाली. आई
आ, केक खा, केक खाऊन दाखव, केक खाऊन दाखव ना, केक खा.
देतो असं.
शाबास. सो चला, छोटासा birthday celebration झाला. आज माझा वाढदिवस होता, काय छोटासा वाढदिवस झालेला आहे. एक मंगेशजी केक आणला होता, त्यानंतर एक भाऊजी आला, भाऊजी केक आणला होता. चला, असे वगैरे छोटासा केक.
YouTuber.
तर मंडळी, इकडे सर्व माझे मित्र आले आहेत माझा वाढदिवस.
सगळ्यांना पुढे करा आता. या
Thank you, thank you, thank you.
पकडून ठेव बाबू, तुमचा बाबू बाबू घे.
Bye बाबू, बाय बाबू. बघा, दोघे पण इकडे बघा.
दाखवायचा आणि आपण खायचा.
बस सर्वजण बर्थडे आले. सुभाष,
बरा आठवण.
काय काय अमोल, अमोल खातन दाखव, अमोल खातन दाखव.
ह्या वीस असतात.
सुभाष.
फोटो घे. नवीन नाव.
तर मंडळी, अं, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला की आपण घेतला आहे नवीन ट्रॅक्टर, छोटा नवीन ट्रॅक्टर घेतला, तो देखील तुम्हाला दाखवला. त्याचा आम्ही मस्त पूजन वगैरे केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझा होता वाढदिवस. सो वाढदिवसाला आलं होता मेहुणा देखील आला होता. अं, परत नाही दिदू दिवे अं, दिदू आली होती, म्हणजे आदित्य आली होती, मामाची दस्ती ती आली होती घरी. त्यानंतर मंगेशने देखील केक आणला होता, भाऊजी केक आणला होता. त्यानंतर सर्व माझे मित्र देखील आले होते गावातील, त्यांनी देखील केक आणला होता. म्हणजे छोटासा माझा देखील वाढदिवस साजरा केला मित्रांनी, मेहुणा वगैरे आला त्यांनी देखील. सो चला, त्यानंतर मस्त जेवण वगैरे झालं आणि आरामात आम्ही बसलो आहोत. सो चला, आता आपण देखील हे व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय. हा टी शर्ट भाऊजी आणलेला आहे नवीन, कसं वाटतं ते देखील कमेंटमध्ये सांगा.